नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन असा स्पेशल असा व्हिडिओ बघणार आहोत. ते म्हणजे गौराईला तुळशीला पाणी घालणारी गौराई कशी बनवायची, ते ह्या अगदी मोजक्या साहित्यात किंवा झटपट 5 मिनिटांमध्ये कशी बनवायची अगदी घरच्या साहित्यामध्ये, ते चला बघूयात. त्यासाठी आपल्याला एक पत्री डबा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला जास्त काही तामझाम करायची गरज नाही आहे, त्या सामानामध्ये करता यायचं आहे. स्टँड लागणार आहे आपल्याला लक्ष्मीसाठी, जे आपण नाणी वापरतो ते लागणार आहे. तर आपण त्याचा सेटअप करून घेतलेला आहे. आता त्याला आपण साडी नेसून घेऊयात. म्हणजे माझी आई त्याला साडी नेसून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. रेग्युलर आपली जशी आणि रेग्युलर साडी असते त्या साडी नेसून घ्यायची आहे. यात आपण काही कुठल्या गोष्टीचा आटास केलेला नाही किंवा कुठल्या गोष्टी बाहेरून घेतलेल्या नाहीत. ज्या घरात असतात त्याच गोष्टी वापरून केलेल्या आहेत. आता आपण त्याच्या स्ट्रीप म्हणजे निऱ्या करून घेऊयात. निऱ्या करून घेऊन त्या चांगल्या अटॅच करून घ्यायच्या आहेत आणि आपल्या लक्ष्मीच्या स्टँडला आणि बसून घ्यायचं आहे. मोस्टली साड्या वगैरे घालता येतात बऱ्याच जणांना, पण ते हात कसे ठेवायचे, काय करायचे प्रॉब्लेम असतो. तर आपण साध्या सोप्या पद्धतीनं असं करणार आहोत. आता हात आणि मुखवटा बसून घ्यायचा आहे. मुखवटा नंतर बसता चालतो, पण आपण त्याच्या मापांना मेजरमेंट घेऊन करायचं आहे, म्हणजे बसतो का नाही व्यवस्थित हे बघायचं आहे. आता आपण त्याचा पदर काढून घेऊयात. पदर काढून घेतल्यानंतर तो पिनअप करून घ्यायचा आहे. पिन लावून व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सारखा सारखा सावरायची गरज लागणार नाही. अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. पिनअप करून घेतल्यानंतर आता आपण ह्याला दागिने घालून घेऊयात, जे आपले रेग्युलर असतात ते पारंपरिक, ते ऑथेंटिक. आता आपला तुळशीचा सेटअप पण रेडी झालेला आहे. बघू शकताय मी टिफिन डबे असतात ना, स्टीलचे डबे वापरून त्यावर तुळशी वृंदावन ठेवलेला आहे. एक तांब्या घेतलेला आहे मी कलश. आता आपण दागिने वगैरे घालून घेऊन मुखवटा ठेवून पदर वगैरे घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपले जे हात आहेत त्याला पण काय अटॅच करायची गरज नाही, बांधून घेतले असल्यामुळे ते व्यवस्थित बसतात. आता ते फक्त तांब्यानं प्लेस करून घ्यायचे आहेत. त्याला तुम्ही डबल साईड टेपही लावू शकता, कारण ते निसटणार नाही. पण शक्यतो व्यवस्थित बसल्यानंतर काही गरज लागत नाही असं मला वाटतं. अगदी 5 मिनिटांमध्ये आपण तुळशीला पाणी घालणारे गौराई कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि पाहत राहू शकता आपलं चॅनल Cooking with Shrikant. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कसं डेकोरेशन करायचं किंवा कसा सेटअप बसवायचा हा मी सांगितलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद आणि पाहत राहा.